आज आपण सकाळच्या डब्यावरती वांगा आणि मटारची लथपीत अशी भाजी इथे बनवून घेणार आहे. अगदी ही तुम्ही शाळेच्या डब्यावरती सुद्धा देऊ शकता, ऑफिसमधल्या डब्यावरती सुद्धा टिफिनसाठी तुम्ही ही बनवू शकता किंवा घरी कोणी अचानकच पाहुणे आले असेल तर पुरीबरोबर खाण्यासाठी सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. अगदी कोणतंही वाटण न करता एकदम शाकभाजीसारखी आपण इथे वांग मटारची लथपीत भाजी बनवून घेणार आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं इथे कांदा मात्र आपल्याला भरपूर बारीक चिरून घ्यायचा, टोमॅटो पण आपल्याला बारीक चिरायचा आहे, मटार आणि इथे मी मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. वांगी घेतलेली आहे. आता वांग्यांचे पाठीमागचे जे देठ असतात ते आपल्याला अजिबात कापून घ्यायचे नाहीये, फक्त जे काटे असतात ते काटे आपण इथे काढून घेतलेले, जेणेकरून खाताना मुलांना जर आपण डब्यावरती भाजी देत असाल तर काटे अगदी त्यांना खाताना लागू नये म्हणून आपण ही काळजी घ्यायची आहे. वांग्यांचे काटे काढून टाकायचे आणि या पद्धतीने आपल्याला असे उभे काप देत जरासा जाड असे इथे आपल्याला हिच्या फोडी करून घ्यायच्या. वांगे लगेच काळी पडतात म्हणून लगेच आपल्याला ते पाण्यामध्ये घालायचे आणि मटारसुद्धा आपल्याला पाण्यामध्येच घालून ठेवायचे. आता इथे आपण चांगला मसाला बनवून घेणार आहे वांग्यां वांग्यांसाठी. एक मोठी पळी तेल घातलेले, तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालून तडतडून द्यायची. बारीक चिरलेला इथे कांदा एक मोठी वाटीभर मी बारीक चिरलेला कांदा यामध्ये घातलेला आहे. कढीपत्ता घालून घ्यायचा आणि कांदा आपल्याला चांगला शिजेपर्यंत इथे परतून घ्यायचा. कांदा इथे आपल्याला जास्त काळपट अजिबात परतून घ्यायचा नाही, तर हलकासा सोनेरी कलर आला की त्यामध्ये आपल्याला जो मिरचीचा ठेचा आपण बनवून घेतलेला आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा. तेलामध्ये तो सुद्धा परतून घ्यायचा कांद्यांबरोबर. आता सगळ्यात शेवटी मी हा ठेचा का घातला, तर सगळ्यात पहिला जर हा ठेचा घातला तर लगेच तो खाली करपतो, म्हणून आपल्याला तो सगळ्यात शेवटी घालायचा आहे. त्यानंतर ना एक मोठी वाटी मी पिकलेले एकदम लाल झालेले टोमॅटो बारीक चिरलेले यामध्ये घालायचे. टोमॅटोसुद्धा तेलामध्ये शिजल्याच्या नंतर ना आपल्याला मसाले यामध्ये घालायचे. आता इथे आपले जे घरातले मसाले असेल तुमच्याकडे जे ते ते यामध्ये तुमच्या अंदाजानुसार घालायचं, पण एक चमचा आपल्याला यामध्ये पावभाजी मसाला यामध्ये घालून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, जी चव असते भाजीची ती खूप छान लागते. चवीप्रमाणे यामध्ये एक चमचाभर मीठ घालायचं आणि थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि हलवून झाकण ठेवायचं. गॅस इथे आपल्याला बारीक करायचा आणि बारीक गॅसवरती अगदीच पाच सहा मिनटं आपल्याला चांगला तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा. बघू शकता एकदम ग्रेव्हीसारखा मसाला शिजला गेलेला आहे. कांदा आणि टोमॅटो चांगला गळला गेलेला आहे इथे पाण्या आणि तेलामध्ये इथे, आणि कलर तुम्ही इथे बघू शकता किती छान आलेला आहे. आणि त्यानंतर ना आपल्याला इथे जे आपण मटार आणि वांगी चिरून घेतलेली ती आपल्याला यामध्ये घालायची.
पाण्यात वांगी ठेवल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता अजिबात त्याचा काळपट कलर झालेला नाही. नाहीतर वांगी कापून अशी बाहेर ठेवली की ती लगेच काळी पडतात, तर तशी चूक अजिबात करायची नाही. व्यवस्थित मटर आणि वांगी मसाल्यामध्ये खालीवर करून हलवून घ्यायची. आणि जर तुम्हाला अगदी सुकी पाहिजे नसेल तर इथे तुम्ही पाणी नाही घातलं तरी चालेल. वाफेवरती सुद्धा वांगी शिजवली जातात, पण आपण थोडीशी ती लथपीत करणार आहे. अगदी ती पुरीबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता तुम्ही. आणि झाकण ठेवून अगदी दहा मिनटं आपल्याला हे इथे भाजी शिजवून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता वांगी व्यवस्थित शिजली गेलेली. पाण्याचं जे प्रमाण आहे ना ते अगदी आपण एक काचेचं छोटं ग्लासभर मी यामध्ये घातलेलं आहे, कारण मटार आणि वांगी शिजायला फार वेळ लागत नाही. तर आणि आणखी झाकण काढल्याच्या नंतर ना तशीच आपल्याला चार पाच मिनटं ते बारीक गॅसवरती शिजून द्यायचं, म्हणजे छान अशी त्याला तेल सुटतं, कलर येतो आणि थोडंसं पाणी आटलं गेलेलं आहे, घट्टसर झालेलं आहे. कारण इथे आपण भाजी डब्यावरती देण्यासाठी बनवत असल्यामुळे मी ती जरासं अशी लपथपीत केलेली आहे. पण जर तुम्ही घरी खाण्यासाठी बनवत असाल भाताबरोबर, भाकरीबरोबर, तर थोडीशी ती पातळ ठेवली तरी चालेल. आता इथे मी थोडीशी ओलसर का ठेवलेली आहे लपथपीत, तर भाजी थंड झाली की कोणतीही भाजी भाजी असो ती जरासं अशी सुकते, लगेच पाणी आकसलं जातं. म्हणून भाजी नेहमी थोडीशी ओलसर ठेवायची, लपथपीत ठेवायची, म्हणजे थंड झाली की ती अगदी घट्टसरपणा येतो. अशा पद्धतीने आपली भाजी.